नमस्कार मित्रा मैत्रिणींना हो, काय झालं आहे, आज आपण आलतो जेवण करून घरून. आता काय करू म्हणलं, 2 वाजता लेट येणार आहे, 2 वाजता आपल्याला मोसंबीला पाणी चालू आहे, तर म्हणलं थोडा एक तासभर आराम करू, कारण उन्हाचा तर एवढा कर झालेला आहे मित्रा, विचारूच नका. कारण शेतात आता एक पाणी म्हणून आपल्याला पाणी भरायचं आहे, नाही तर दुसरं काम असलं ना तर दुसरं काम आपण 10च्या आतमध्ये केलं असतं आणि नंतर राहिलेलं 4-5च्या पुढे केलं असतं. पण आता पाणी द्यायचं म्हणल्यानंतर पाणी उभं राहून द्यावं लागत मित्रांनो, आणि मोसंबीला आपण मोकळं पाणी चालू केलेलं आहे. त्यासाठी काय आहे, आणि तुम्हाला एक सांगू मित्र मैत्रिणी हो, कारण तुम्ही जास्त काही फिरू नका बाबा, लईच ऊन आहे, लईच उष्णता आहे, बेकार आहे लगी, काय सांगा तुम्हाला. आणि 2 वाजल्यानंतर मी तुम्हाला दाखवून बा कुठं पाणी भरतो काय करतो. लई एवढ्या उन्हात उभा राहावं लागतं शेतकऱ्याला, म्हणजे शेतकऱ्याला एवढे कष्ट घ्यावं लागते का विचारूच नका. काय ऊन असू, पाऊस असू, वारा असू, त्याची कामं चालूच ठेवावं लागते. बरं नाही पाणी द्या तर मग माल सुकलेला सुकतो आणि सुकलेला माल आपल्याला चांगलं वाटत नाही, आहे का नाही. म्हणजे शेतात असून जर आपण त्याचं काही काम नाही, म्हणजे मालाला जरा सुकून देऊ राहिलो म्हणल्यावर मग आपल्यासारखा नालायक शेतकरी कोण नाही, आहे का नाही. त्यासाठी आपण आपल्या कामामध्ये आपण तत्पर राहायलाच पाहिजे. आणि आपलं जे काम आहे मित्रांनो, ते आपण लावलेला माल सुकून द्यायचा नाही. आणि आपल्याकडे पाणी भरपूर आहे, डॅमचं आहे, डॅमची पाईपलाईन आहे, त्याच्यामुळं आपलं काय अडचण नाही. पण आता ती लाईट येणार आहे 2ला, तर 2ला येते, रात्री 10ला जाती. म्हणजे ह्या असं सगळे काम आहे मित्रांनो. आता 10 वाजेपर्यंत आपण इथंच आहे, त्यासाठी घरून जेवण करून आलतो. पहिले सकाळी डॅमकडे गेलो, तिकडून आलो, नंतर जेवण केलं आणि आता थोडा आराम करतो. ही आपली एसी रूम आहे मित्रांनो, हे आपलं शेतीतलं ऑफिस आहे. आणि इथं बाजबीज आहे, कपडे आहे, सगळं वक्की इथं रात्री इथं असतो आपण शेतामध्ये. आणि आता थोडा आराम चालू आहे. ते बघा तुम्हाला दाखवतो अजून काय काय. आपला घोडा उभाच आहे, कारण लाईट फिट गेली का याला पहिली किक मारून आपल्याला लगेच मोटरीकडे जावं लागत मित्रांनो, कारण इथून आपलं डॅम 6.5 किलोमीटरवर आपल्या मोटरी आहे आणि तिथून इकडं पाणी येतं. हे पहा आमचा काळ्या आहे, हा काळ्या आहे का, हा रात्री लई संरक्षण करतो. आता झोपलं आहे बघा, लई ऊन असल्यामुळे झोपलं आहे मित्रा होते. मग काय होतंय, आणि रातभर भॉ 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 काय डुकरं येते, काय वास येतो, त्याला भोकतच राहते आणि त्याला रातभर जागा लागत माझ्या संग. हे आपल्या इकडे मोसंबी आहे, आता आपल्या मोसंबीलाच पाणी चालू आहे मित्रांनो. आपण आता मोकळं पाणी देऊ राहिलो आणि ते तुम्हाला दाखवून मी आता 2 नंतर. चला थोडा आराम करतो, नंतर तुम्हाला पुढचं काम दाखवतो. असे मित्रांनो झाली 2 वाजता आपली मोटर चालू, आता 3:30 वाजले. ते बघा असं पाणी चालू आहे आपल्या मोसंब्याला दांडा दांडानं. ते हे अशी आपल्या मोसंबी आहे. पण काय होऊ राहिलं मित्रांनो, ऊन लई असल्यामुळं काय होऊ राहिलं का, असं पाणी दिलं का असं सुकतं, कारण हे चिकनट राणी आणि चिकनट आणि भुरमट राणी, त्याच्यामुळं पाणी जरा जास्त शोषून घेतं आणि लवकर पाण्यावर येतं. आता याला ड्रीप पण आहे आपलं, पण काय होतं ड्रीपनं जरा इतकं म्हणा असं पाणी बसत नाही. सध्या फळ बी आहे त्याला, हे आंब्या बार पकडलेलं आहे आपण, ते आंब्या बाराचे फळ आहे मित्रांनो. हे बघा असेल झालेली आहे.
हे असली फळे सध्या. तर मोसंबी पिकल्यावर खायला या जरूर मित्रांनो, बरं का. आणि कमेंटमध्ये सांगा आपली शेती. आता हे गवत पाहिलं तुम्ही म्हणता हे गवत कशाला आहे? हे गवत याच्यासाठी मित्रांनो की पाणी बी थोपत चालतं आणि दुसरी गोष्ट त्या फळाला खालून जमिनीची वाफ लागत नाही, म्हणजे ते गळ होत नाही, त्यासाठी आपण ठेवलं होतं. आता याला काय करू, 1 मेपासून याला कटर हाणायला सुरू करू, म्हणजे कटरच्या सहाय्यानं कट करू. आता तिकडचं कापलं आपण काही, पण इकडे जरा पातळ पातळ आहे अजून, पण यांना काय होतं गार राहते जरा वातावरण, त्याच्यामुळं आपण ते ठेवलेले आहे खास करून. आणि इकडे आपला ऊस आहे मित्रांनो, हे पहा, ह्यो 5 एकर म्हणजे टोटल इकडे 10 एकर ऊस आहे आपला. त्याला बी एक मोटर चालू आहे. तिकडे आपली गवणीची आप्पा आहे पाणी द्यायला, ते कुठे झाडाखाली गेले काय कोणी. ते आपला काळ्या आहे, काळ्या उन्हात कमी हिंडत तू, चाल इकडे सावली ती चाल. चला मित्रांनो, आता आपण बी तिकडे पोह भरलं की नाही तुम्हाला दाखवतो, नंतर बसू तिकडे सावली. हो, आता दिलं बिअर, आपण बसलो आता सावलीमध्ये. थोडं आता अर्धा पाऊण तास भिजायला लागेल बियाऱ्याला, पण असा घाम आणि असं ऊन आहे. आणि म्हणते लोक आता यंदा जर ऊन जादा असला तर पाऊस जर जादा पडेल, आहे की नाही. आणि पाऊस पडलाच पाहिजे मित्रांनो, पाऊस शिवाय तर काही खरं नाही, आहे की नाही. आपले शेतकऱ्याला तर पाऊस पाहिजेच आणि पाऊस येतो आपण आहे. जर पानकळ्यात जर पाऊस नाही पडला तर मग काय, मग कधी गारपीट कधी दुष्काळ, याच्या शेतकरी जातो होरपळून. आणि नंतर शासन बी आपली थट्टा करतं, आहे की नाही. कर्जमाफी देऊ म्हणलं दिली नाही, उलट कृषी मंत्री आपल्यालाच काहीतरी बडबड करू राहिला. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो काय करता शेतकरीचे असे हाल आहे. पण एक सांगू मित्रांनो, शेतकरीचे दिवस एक ना एक दिवस निश्चित येणार आहे. जेवढी आपली हाल झालेली ना तेवढे आपले चांगले दिवस येणार आहे, एवढं ध्यानात ठेवा. फक्त शेत्या आपल्यापाशी ठेवा आणि शेतीला कष्ट करायची एक जिद आपल्यापाशी ठेवा. कारण आपल्या इतक्या दिवसापासून आपण शेतीच्या जीवावरच पोट भरलेलं आहे, शेती जीवावरच लहानचे मोठं झालेलं आहे. त्यासाठी इथून पुढं बी म्हणजे जे शेतीचे आपल्याकडे दिवस येतील ना त्याचा एक दिवस असा राहील मित्रांनो का शेतकऱ्याशिवाय कोणाला पर्याय नसणार नाही, म्हणजे इतका डिमांड शेतीला येणार आहे. फक्त तोपर्यंत आपण शेती विकायची नाही बाबडे हो, तर शेती आपल्याला तोपर्यंत कसायची आहे आणि खूप कष्टानं कसायची आहे. कारण आपल्या शेतकऱ्याच्या तरुण मुलांना काय होतं, शेतीत लाज वाटती काम करायला. पण त्यांना एक सांगू इच्छितो मित्रांनो, कारण आता हे बघा माझ्यापाशी खोरं पण आहे, आपल्या मागं आपला काळा बी आहे, म्हणजे कुत्रा आहे त्याचं नाव काळ्या आहे मित्रांनो. पण शेती करताना कधी लाजायची नाही बाबा हो, ही आपली प्रॉपर्टी आहे, आपण हिचा मालक आहे. आणि आपण आपल्या शेतीत जर नाही कष्ट केले तर एक दिवस मग आपल्याला दुसऱ्याच्या इथं कामाला जावं लागेल आणि ते दिवस मग वाईट राहतील मित्रांनो. त्याच्यापेक्षा आपण आपल्याच शेतीत कष्ट करायचे, स्वतः मालक आहे, इथं कोणी आपल्याला उठ म्हणणार नाही, बैस म्हणणार नाही. त्याच्यामुळं आपल्या मालकीच्या हक्कात आपण खूप गाजायचं आणि इतिहास करायचा. कोणत्याही क्षेत्रात गेल्यानंतर तिथं आपलं नावच निघलं पाहिजे, असं त्या क्षेत्रात काम करायचं मित्रांनो. चला आता काय मित्रांनो, आता ही लाईट आहे 10 वाजेपर्यंत. आता तुम्हाला सांगतो, 10 वाजेपर्यंत शेतात थांबणार, रात्री 10ला जाणार. ती दुसरी लाईट 5:45ला जाते, ती डॅमची नाथसागराची, आणि ही 10ला जाते. तर आता 2ला आली, 10ला जाईन 8 तास, आणि ती 9:45ला आलेली आहे सकाळी, तर ती 5:45ला जाते. तर अशा पद्धतीने आमचे कामं चालू आहे मित्रांनो. आणि आपल्या बळीराजा ब्लॉकला सबस्क्रायबर करा जा, लाईक करा जा, शेअर करा जा मित्रांनो. कारण कमून तर मी एक शेतकरी आहे आणि मी तुम्हाला शेतीमधलंच ब्लॉग दाखवणार, मी इतर काही तुम्हाला दाखवणार नाही. शेतीत काय कामं चालू आहे, कोणचं काय चालू आहे, तुम्हाला जूनमधले पण कपाश्या शेतकऱ्याच्या मी काही बागं फिगं पाहायला जात असतो, ते पण तुम्हाला ब्लॉगच्याद्वारे टाका जाईल. तर ठीक आहे मित्रांनो, भरपूर असा सपोर्ट करा, तुमचा आशीर्वाद राहू द्या. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.